मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. माहितीपूर्ण व्हिडिओचा अंदाज तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी या चॅनेलच्या माध्यमातून, म्हणजेच आपलं बोल की भावा जे मराठमोळं आणि YouTube channel, Marathi YouTube channel आहे, ते तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी माझे सतत प्रयत्न असतात, धडपड असते. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला अर्थ समजला नाही तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तिथं नक्की देईन. तर मित्रांनो, झालं असं की या सगळ्या गोष्टी कुठेतरी समजून घेण्याच्या ओघामध्ये आपण एक गोष्ट समजून घेणं बाजूला पडलो, ती म्हणजे संतोष देशमुखांच्या हत्यारे जे कोणी खून खून करणारे जे लोक होते त्यांची पार्श्वभूमी कशी होती, ते कशा पद्धतीने ते सगळ्या गोष्टी करत होते, हे आपण पाहिलं किंवा आपण पाहत होतो, पाहत राहील. पण मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आज आपण त्यांची कन्या वैभवी देशमुख, जी 12वीमध्ये तिनं जवळजवळ 85% मार्क त्या ठिकाणी मिळवले. या सगळ्या वातावरणामधून, या सगळ्या तिच्या समोर जी परिस्थिती निर्माण झाली होती, या सगळ्यामधून त्या बिचारीनं कशी परीक्षा दिली आणि कशा पद्धतीनं तिनं कॉन्सन्ट्रेट, आपलं लक्ष कसं प्रस्थापित केलं आणि आपल्या वडिलांच्या स्वप्नासाठी ती कशी झगडली, याचं खरंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे खरंच त्या वैभवीकडे पाहून समजतं की तिला आयुष्यामध्ये नक्कीच ते आता काही ना काहीतरी बनेल, एवढं मार्क मिळवलेत. सो ते तिच्यासोबत मोठमोठी पॉलिटिशियनची लोकं तिला सपोर्ट करतायत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एकनाथ शिंदे साहेबांनी तिला कॉल केला होता. त्याच्यानंतर सुप्रिया सुळेंनी यांनी ताईंनी कॉल केला होता. म्हणजे ही सगळी जी हुशार माणसं, हुशार लोकांच्या पाठीमागे उभी राहणारी माणसं असतात. सो त्याच्यामुळं त्यांनी आता एकनाथ शिंदे तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, सुप्रियाताई सुळे तर या खासदार आहेत आणि हुशार आहेत, त्यांना माहिती आहे सगळ्या गोष्टींची, अभ्यासपूर्ण त्यांची भाषणं असतात. सो त्याच्यामुळे त्यांना वैभवीला नक्कीच ते कुठेतरी चांगल्या ठिकाणी ट्रीट करतील आणि चांगलं तिचं भवितव्य कसं घडेल याच्या दृष्टिकोनातून ते विचार करतील. पण मित्रांनो, हे प्रकरण घडल्यापासून आतापर्यंत एक गोष्ट सगळ्यांच्याच मनावरती अजूनही तितक्याच पद्धतीने ती रेष दाखवत गेली, ते म्हणजे त्या सुदर्शन घुले हा जो त्यातला मेन गुंड होता, त्याचं आणि कृष्णा आंधळेचं जे नातं होतं, कृष्णा आंधळे सापडला नाही, कृष्णा आंधळे मेला, कृष्णा आंधळे गेला, कृष्णा आंधळेचं नक्की काय झालं हा प्रश्न आपण वारंवार विचारला. परंतु आज पोलीस डिपार्टमेंट असेल, CID असेल, कुठल्याही प्रकारे कृष्णा आंधळेबद्दल ब्र शब्दही बोलायला तयार नाहीत किंवा त्याच्याबद्दल माहिती सुद्धा ही लोक द्यायला तयार नाहीत. तो आहे की मेलाय, तो कुठे आहे, काय आहे, कसा आहे, याच्याबद्दल कुठल्याही प्रकारे चौकशीमध्ये काही येत नाही. ज्या पद्धतीनं तो रणजित कासले सांगत होता की कशा कशा पद्धतीनं डिपार्टमेंट हलवण्यात आलं, त्याच्यानंतर नवनीत कवच सर जे आता नवीन तिथं DYSP त्या ठिकाणी आहेत, खरं तर त्यांच्याबद्दलही त्यांनी मी की त्यांना मोठे मोठे टॅब वगैरे गिफ्ट वगैरे दिला, ते गिफ्ट स्वीकारतात वगैरे असं अनेक बोललं होतं. पण शेवटी रणजित काचले हा ड्रिंक करून बोलणारा माणूस होता. सो त्याच्यामुळे त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा आणि किती नाही ठेवायचा हा तुमचा आमचा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न. पण या सगळ्या गोष्टींमधून एक गोष्ट क्लिअर होताना दिसत होती. ती गोष्ट अशी होती, म्हणजे हे सगळं जे सर्कल आपण पाहिलं त्या सर्कलमधून एक गोष्ट तरी क्लिअर होती. ती कोणती, तिच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, कुठे जाऊ नका, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. मित्रांनो, ज्या पद्धतीनं कृष्णा आंधळे पहिल्यापासूनच फरार होता, गायब होता किंवा तो कुठेतरी सापडायचा, कुठेतरी दिसायचा, त्याच्यानंतर तो दिसण्याचा व्हायचा. तो काही मिस्टर इंडिया नव्हता आज येतो उद्या इथे जायला. त्याला मदत करणारी माणसं खूप होती आणि ती अजूनही आहेत. त्याचा मृतदेह सापडलाय, परंतु तो त्याचाच आहे का, त्याच्याबद्दल नक्की काय काय म्हणजे ज्या काही गोष्टी कुठल्याही प्रकारे मीडियासमोर ही गोष्टी न येणं ही सुद्धा एक याच्या पाठीमागची स्ट्रॅटजी आहे. दरम्यानच्या काळामध्ये भगवान गडाबद्दल तिथले जे महंत होते नामदेव शास्त्री यांनी सुद्धा वक्तव्य केलं होतं की त्यांची तशी मानसिकता का झाली, ते त्या मानसिकतेपर्यंत का पोहोचले, याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. याचाच अर्थ ते काय करत होते तर अप्रत्यक्षपणे त्या गुन्हेगारांचं समर्थन करत होते, जे नाही केलं पाहिजे. त्यांनीच काय कोणीच समर्थन नाही केलं पाहिजे त्यांचं, परंतु ते करत होते आणि ते त्या गुन्हेगारांचं समर्थन करत असल्यामुळे त्याच वेळेस कृष्णा आंधळे हा अंतिम टप्प्यात आलेला गुन्हेगार होता, म्हणजे तो अंतिम टप्प्यात सापडत होता किंवा तो सापडण्याच्याच दृष्टिकोनात होता. परंतु त्या एका वाक्यामुळे संपूर्ण मीडियामध्ये खळबळ झाली आणि या सगळ्या गोष्टींमुळे मग कृष्णा आंधळे आधी त्या गुन्हेगारांना असं कुठेतरी वाटलं असावं की आमच्या पाठीमागं खूप मोठी शक्ती आहे किंवा आमच्या पाठीमागं जर महंत आपले नामदेव शास्त्री भगवानगडाचे जर असतील तर मग आपल्याला काय भीती कोणाची. या आविर्भावातून ते त्या तेव्हापासून तो वावरायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर त्याचं पुढे काय झालं, तो आता सध्या कुठे आहे, त्याची काय परिस्थिती आहे, तो जिवंत आहे, मेला आहे, तो कुंभमेळ्यात गेला, कुंभमेळ्यातून आणि कुठे गेला, का तो समुद्रात गेला, त्या स्फोटमध्ये मेला, नक्की काय काय भानगडी त्याच्याबद्दल आहेत त्या अजूनपर्यंत तरी कोणाला समजलेल्या नाहीत किंवा कोणी समजून घेण्याचा प्रयत्न देखील केलेला नाही. परंतु तो एक गुन्हेगार बाहेर राहणं हे खरंच बीडच्या लोकांसाठी, जनतेसाठी आणि विशेषतः या देशमुख कुटुंबासाठी खूप धोकादायक आहे. त्याच्यामुळं पोलिसांनी असेल, CID असेल किंवा राज्यातलं सरकार असेल, यांनी लवकरात तात्काळ त्याच्याबद्दल ज्या पण काही ऑफिशियल्स माहिती असतील त्या मीडियासमोर आणाव्यात. लपवून ठेवून कुठल्याही प्रकारे यातला विषय समजून समजणार नाही. त्याच्यामुळे एकच गोष्ट सांगतो की कुठल्याही प्रकारे कृष्णा आंधळेची माहिती लपवू नका. कृष्णा आंधळे जसा आहे तसा लोकांसमोर समर्पित करा, नक्कीच लोक त्याचा निकाल लावतील. तुमचं काय म्हणणं आहे, तुमचे काय मत आहेत, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.